नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. महाराष्ट्रात लोकसभा दोन हजार चोवीसची निवडणूक झाली. या लोकसभेमध्ये महायुती म्हणजेच भाजपचा सर्वात मोठा सुपडा साफ झाल्याचं आपल्यासमोर चित्र निर्माण झालं आहे आणि याच कारणास्तव याची कारणं शोधण्यासाठी आता सगळीकडेच भाजपने तयारी केली असता आता मात्र शिंदेगटाच्या मंत्र्याची हकालपट्टी अशा स्वरूपात सध्या राज्यात खूप मोठ्या प्रमाणात गाजत आहे प्रकरण. नेमकं काय आहे मित्रांनो, महाराष्ट्रात मराठवाडा, विदर्भ या भागातून भाजपाचं पूर्णपणे हद्दपारीकरण झाल्याची चर्चा आहे. याचवेळी आमदार आणि मंत्री असलेले अब्दुल सत्तार शिंदेगटाचे मंत्री आहेत, यांची आता त्यांच्या मंत्रिपदावरून हकालपट्टी करावी अशी मागणी सध्या भाजपच्या नेत्यांनी सुरू केली आहे. भाजपचे केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांचा पराभवास अब्दुल सत्तार कारणीभूत आहेत, त्यांच्यामुळेच त्यांचा पराभव झाला आणि अब्दुल सत्तारांनी देखील याला दुजोरा देत मी आता माझ्या डोक्यावरची टोपी काढणार असा पण त्यांनी पूर्ण केला. म्हणजे रावसाहेब दानवेंचा पराभव झाल्यामुळे मी आता टोपी काढतोय असं त्यांचं वक्तव्य आलं. यामुळे आता अब्दुल सत्तार यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी, त्यांनी महायुती निभावली नाही असं सध्या भाजपचे जिल्हाप्रमुख आणि भाजपच्या नेत्यांकडून मागणी समोर येत आहे. त्यामुळे आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या मंत्र्यांची म्हणजेच अब्दुल सत्तारांची हकालपट्टी करणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. परंतु सगळीकडेच महायुतीमध्ये आता खूप मोठ्या घटना घडत आहेत. मित्रांनो, आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा.